हाय गाईज, Mi Dolvikar या यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. तर आम्ही आज जाणार आहोत मच्छी पकडायला. तिकडे पोरं सगळे गेले आहेत मच्छी पकडायला. तर आम्ही आज खास पोचांसाठी इकडे आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता, आम्ही JFW कंपनीच्या इथं आलेलो आहे, कारावी येथे. तर इकडे आम्ही आज खास पोचांसाठी आलेलो आहे. तर आम्हाला किती पोचे आणि फंटूस भेटतात तर तुम्ही बघा नंतर व्हिडिओमध्ये. जाल टाकायला सुरुवात केलेली आहे. ते पहिले जाल टाकून घेतील. इथे एक टाकले आहे, तिथे एक टाकलेलं आहे जाल. तर अजून एक टाकत आहे जाल तिथे. जाल टाकून घेतील पहिले, नंतर चाफाची सुरुवात करतील आणि पागाची. पहिला पाग मारू दे, काय भेटते बघू दे. पोच्यांची आसान तर आलेले आहेत. हो, पोचे भेटन का नाही बघूया. पोचे भेटन का फंटूस भेटन. काय नाही, जाल टाकलेलं आहे इथं. काय लागते का बघूया. झाला वर्षी पागीत तर आलेलं आहे. पहिला पोचा कारलेला आहे, बारका भेटलाय. आता पोचे भेटायची सुरुवात झाली. बालूला काय नाही भेटत पागाला. चापूनच मच्छी भेटेल तर आज. ही खरी मेहनत आहे हो, पाण्यात बोटी मारून चापून मच्छी पकडायची. वर्षी सगळं चापत झोरत आलेलं आहे. इथं खरी मजा नाही, खरी मजा तिकडे खाली आहे. तिकडे खाली जाम मासली भेटतात. इथं अजून कोणालाच ना काय भेटलं आहे. जाल टाकलेलं आहे इथं, जालाच्या जमून सगळी मासली इथं अडकल, काहीतरी भेटेल.
फंटूस काढलेला आहे बघा, पहिला फंटूस भेटलेला आहे. एवढा उशीर एक तास झाला फंटूस भेटलाच नव्हता. फंटूस तर लागतातच, पण म्हैस काय पण लागलेला आहे तो बघा. आता पूर्ण जाल तसाच ठेवायला लागेल आम्हाला, त्याला काही काढू शकत नाही आता. मग असे बोललो रामबाणा चाललो आहे, म्हणजे रामबाणाच्या आम्हाला खाडी नाव आहे. तर ह्या गावात दिसते ना, याला रामबाण बोलतात आमच्याकडं, म्हणून ती या खाडीला नाव ठेवलं रामबाण, रामबाणाची खाडी. फंटूस काढलेला आहे, दुसरा फंटूस भेटलेला आहे, जाम वेलाचून फंटूस. जाल टाकले याच्यामुळे आता मासे सगळे अडकलेले आहे इथं. इथं खरी मजा येईल होता पुढं, नुसती मासली पुढे भेटेल फंटूस. काय त्या वरच लागलेले जालावर.
हाय गाय.
धरा धरा धरा, काही आहे बघा, जाम मोठा जितारा आहे बघा, काहीतरी असेल बघा इकडं. हा
उरा तो
भेटला काय?
धर धर धर,
नीट धर, नीट धर. भेटला नाही? हा, नीट धर.
जसो इकुशो इकुशो इकुशो,
आपला तर नीट धर त्याला, सोडू नको.
जाम मोठा जितारा आहे.
मोठा आहे. तोंडान बोट घाल. तोंडान नाही बोट घालला का?
धरा पटकन त्याला, नीट धरा.
सोड.
अरे अरे, अरे, अरे. जाम मोठा जितारा काढा, बिग साईज जितारा पकडलेला आहे बघा.
हा, तू फाडून कसा दे.
काम 25,
डायरेक्ट वाघ मेली डायरेक्ट.
baramundi, baramundi जितारा. काय आहे दाखवा बघू तिकडं. फंटूस जाम टायमातून फंटूस भेटलेला आहे. इकडं पयासला काय भेटते बघूया. आता इथं मेन स्पॉट आलेला आहे फंटूसांचा. आता फंटूस भेटायला सुरुवात होईल. हा तलाव बघा किती मोठा आहे, तलावाच्या साईडलाच खाडी आहे.
कडे हो का?
बघा कसं काढलेलं आहे फंटूस,
हे होता.
बर्निंगची काढलेली आहे फंटूस. याला बोलतात टॅलेंट, नाही तर यो वडखलकर नुसता हिंट आहे. बघ इथंच कधी आहे, इथंच कधी आहे. या कसला डवली मारली बघ त्यांनी, लाल शेपटीवाला आहे बघ.
काय रे? त्याच मारतोय.
चिमणा न पोचा. जास्त काय मासली भेटलेली नाही आम्हाला आज, दिवस फुकट जाईलच. नुसती चिमणी काढते, उद्वणीची चिमणी.
अरे चल मागची तुला आलाच नाही.
त्याच्यात फंटूस भेटतात पण इथं आपल्याला दिसत नाही काय. 2-3 फंटूस ते दिलेले आहेत. आणि इथं आपला आता एंड करायचा टाईम आलेला आहे. इथनं आम्ही आता पाण्यातून बाहेर निघू. मोठं भेटलं काय सांगते, मोठं भेटलं फंटूस. आता किती भेटलं ते वरती आल्यावरच समजेल. काय रे बघा फंटूस, फंटूस आहे तिथं पण त्यांना भेटत नाही पाणी जास्त असल्यामुळे. आता इथं जाळलेलं आहे त्याच्यामुळे फंटूस भेटतील. इकडे फंटूस डबाच पाठी. आता फंटूस काढलेला आहे. तर जाल असल्यामुळे इथं फंटूस भेटतील पटापट. काय बघा फंटूस, तुला बोललो ना फंटूस भेटतील जाम. तो बघा तिकडे एक निघला. आता खरे फंटूस भेटायची मजा आली हो. आम्ही आलतो पोचांसाठी पण फंटूस जितारी भेटायला लागली जाम. जालाच्या मुलं फंटूस आता सगळे इथं अडकलेत. पोचा भेटलेला आहे. असं पोचे भेटले ना मोठे मोठे, हे पोचे बारका आहेत, शिंगड्यांवाले पोचे भेटले पाहिजे.
जालाला फंटूस लागलेला आहे. पहिले जालाला एक फंटूस लागला हो इथं. तिकडे चापत आहे. हो, काय पीत लागलाय? पिताची साईज बघा किती मोठी. काय खौल खौल, सगळी मिक्स मच्छी बघायला भेटते आज. वरच लागले. एक एक टाप सगळा वेगवेगळा लागते.
मध्ये लिव
फंटूस भेटलाय, मॅटर क्लोज.
Matter close.
वरती जाम भेटणार वाटतं आता. झाडांची काहीतरी काढा, एक जितारा काढा आता. फंटूस त्याच्यात भरती काय काढता काय फंटूसचा. फंटूस नुसतं फंटूस. याच्याने भेटतीन काढा नीट सफा. याच्यान होती बघली त्या दिली असती. रामबाणावर घुसलेले आहेत. काय काढता का बघूया फंटूस का जितारा. इथं फंटूस भेटते, तिकडे वरती जितारी भेटतात.
फंटूस काढलेला आहे बालवाने. एक तर फंटूस भेटलेला आहे, दोन तीन आहेत तिकडे भेटतात जरा. पोचा दाखव.
किती गेला आला?
खवली. तो तू वरती वरती बघ.
वरस आहे वरस.
खाऊल आहे.
काय वरस नाही पण हो.
तर तुम्ही बघितलं असेल किती मासे भेटले आम्हाला. पहिले पहिले काय नव्हता भेटलेला, नंतर नंतर भेटला, जितारा भेटला, फंटूस भेटलं. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.